नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्रीच्या 9 दिवसात आपण कुठल्या 9 देवींचे आराधना आपण करतो, उपासना आपण करतो आणि त्या 9 देवींसाठी कुठले 9 मंत्र आहेत आणि त्या 9 दिवसात आपण कुठल्या प्रकारचे खास नैवेद्य अर्पण करतो देवींना, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, navratri सणात देवीची आराधना केली जाते. या दरम्यान व्रत, उपवास आणि पूजा आराधना याचे विशेष महत्त्व आहे. ज्या प्रकारे नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, त्याच प्रकारे या 9 दिवसात देवीला प्रत्येक दिवशी 9 विशेष भोग किंवा प्रसाद अर्पित केल्याने देवी आई सर्व प्रकारच्या समस्यांपासून आपल्याला मुक्ती देते. तर जाणून घेऊया दिवसानुसार देवीला कुठला नैवेद्य अर्पण केल्याने कोणते फायदे होतात आणि कोणत्या समस्या दूर होतात आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या दिवशी कोणता प्रसाद द्यावा, तसेच कुठल्या पहिल्या दिवसापासून ते 9 दिवसात कुठली देवीची उपासना आपण करावी आणि त्यासाठी प्रत्येक देवीचा कोणता मंत्र आहे त्याबद्दल आपण आता जाणून घेऊया. तर नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे देवी शैलपुत्रीचा दिवस. या दिवशी देवीच्या चरणी नैवेद्य म्हणून गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्य लाभते व सर्व रोग दूर होऊन शरीर निरोगी राहते अशी मान्यता आहे. नंतर नवरात्रीचा दुसरा दिवस देवी ब्रह्मचारिणीचा आहे. या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून साखर अर्पण करून प्रसन्न केले जाते. हे देवीच्या चरणी अर्पण करून कुटुंबातील सदस्यांमध्ये वाटल्यास प्रत्येकाचे आयुर्मान वाढते अशी मान्यता आहे. नंतर चंद्रघंटा हे नवदुर्गेचे रूप आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. तसेच हे पदार्थ ब्राह्मणांना अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे दुःखापासून मुक्ती आणि परम सुख मिळते अशी मान्यता आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी मालपुवा अर्पण केल्याने दुर्गा देवी प्रसन्न होते. हा नैवेद्य मंदिरातील ब्राह्मणांना दान करावा. असे केल्याने बुद्धिमत्तेचा विकास होतो, तसेच निर्णय क्षमताही वाढते अशी मान्यता आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे माता स्कंद मातेचा दिवस. या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून केळी अर्पण करणे खूप चांगले आहे. असे केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर मिळते असे म्हणतात. नंतर नवरात्रीच्या 6व्या दिवशी मातेला मध अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी नैवेद्य म्हणून मध अर्पण केल्याने व्यक्तीची आकर्षण शक्ती वाढते अशी मान्यता आहे. नवरात्रीच्या 7व्या दिवशी मातेला नैवेद्य म्हणून गुळाचा नैवेद्य दाखवावा. 7व्या नवरात्रीला मातेला गूळ अर्पण करून ब्राह्मणांना दान केल्याने दुःखापासून मुक्ती मिळते आणि अनपेक्षित संकटांपासूनही रक्षण होते असे म्हटले जाते. नंतर नवरात्रीच्या 8व्या दिवशी देवीला नारळ अर्पण करावा आणि नारळही दान करावा. यामुळे मुलांशी संबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो असे म्हटले जाते. नंतर नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवमी तिथीला तीळ अर्पण करून ब्राह्मणांना दान करावे. यामुळे कुठलेही भय राहत नाही आणि भीतीपासून मुक्तता मिळते आणि अनुचित घटनांनाही आळा बसतो अशी मान्यता आहे. आता पाहूया नवरात्रीच्या 9 दिवसात कुठल्या देवीचा कुठला मंत्र आपण जपावा, तर कुठल्या मंत्राने कुठल्या देवीची आपण पूजा करावी. तर पहिला दिवस आहे आणि पहिली देवी आहे देवी शैलपुत्री. देवी शैलपुत्री यांचा बीज मंत्र आहे ह्रीम शिवाये नमः. शैलपुत्री देवीचे प्रतिपदाच्या दिवशी पूजन केले जाते. मूलाधारात ध्यान करून देवीचे मंत्र जपावा. धन, धान्य, ऐश्वर, सौभाग्य, आरोग्य आणि मोक्ष देणारी ही देवी आहे. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः. मंत्र परत एक वेळा ऐका. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः. तसेच दुसऱ्या दिवशी देवी आहे ब्रह्मचारिणी आणि ब्रह्मचारिणी देवीचा बीज मंत्र आहे ह्रीं श्रीं अंबिकाये नमः. स्वाधिष्ठान चक्रात ध्यान करून ब्रह्मचारिणी देवीची साधना केली जाते. संयम, तपश्चर्या, त्याग आणि विजय प्राप्तीदायिका ही देवी आहे. या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः. मंत्र परत एक वेळा ऐका. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशीची देवी आहे देवी चंद्रघंटा आणि देवी चंद्रघंटा यांचा बीज मंत्र आहे ऐं श्रीं शक्तये नमः. चंद्रघंटा देवीचे मणिपूर चक्रात ध्यान केले जाते. कष्टांपासून मुक्ती आणि मोक्ष प्राप्तीसाठी या देवीची पूजा केली जाते. या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः. मंत्र परत ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाये नमः.
आणि नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशीची देवी आहे देवी कुष्मांडा. कुष्मांडा देवीचा बीज मंत्र आहे ऐं ह्रीं देव्ये नमः. कुष्मांड देवीचे अनाहत चक्रात ध्यान करून साधना केली जाते. रोग, दोष, शोक निवृत्ती आणि यश, बल व आयुदात्री अशी देवी मानली जाते. या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाये नमः. मंत्र परत ऐका. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाये नमः. नंतर देवी नवरात्रीचा पाचवा दिवसाची देवी आहे देवी स्कंदमाता. स्कंदमाता या देवीचा बीजमंत्र आहे ह्रीं क्लीं स्वमिन्ये नमः. स्कंदमाता देवीची आराधना विशुद्ध चक्रात ध्यान करून केली जाते. सुख, शांती आणि मोक्षदायिनी अशी ही देवी आहे. या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाताय नमः. मंत्र परत ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाताये नमः. नंतर नवरात्रीचा सहावा दिवस आहे आणि सहाव्या दिवसाची देवी आहे देवी कात्यायनी. कात्यायनी देवीचा बीज मंत्र आहे क्लीं श्रीं त्रिनेत्राय नमः. कात्यायनी देवीची आज्ञाचक्रात ध्यान करून आराधना केली जाते. भय, रोग, शोक, संताप, मुक्ती आणि मोक्षदात्री अशी ही देवी आहे. या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः. मंत्र परत ऐका. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः. नंतर नवरात्रीच्या सातव्या दिवशीची देवी आहे देवी कालरात्री. कालरात्री देवीचा बीज मंत्र आहे क्लीं ऐं श्रीं कालिकाय नमः. कालरात्री देवीचे ललाटमध्ये ध्यान केले जाते. शत्रूंचा नाश, कृत्य बाधा दूर करून साधकाला सुख शांती प्रदान करून ही देवी मोक्ष देते. या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्रे नमः. मंत्र परत ऐका. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्रे नमः. नंतर नवरात्रीचा आठवा दिवस आहे आणि आठव्या दिवसाची देवी आहे देवी महागौरी, म्हणजे अष्टमी. अष्टमीची देवी आहे देवी महागौरी. या देवीचा बीजमंत्र आहे श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः. महागौरी देवीचे मस्तिष्कमध्ये ध्यान केले जाते. त्यांची पूजा केल्याने अलौकिक सिद्धी प्राप्त होते. अगदी अशक्यप्राय कामेही पूर्ण होतात. तर या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं महागौर्ये नमः. मंत्र परत ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीं महागौर्ये नमः. नंतर नवरात्रीचा नववा दिवस आहे आणि नवव्या दिवसाची देवी आहे देवी सिद्धिदात्री. सिद्धिदात्री देवीचा बीजमंत्र आहे ह्रीं क्लीं ऐं सिद्धये नमः.
नंतर कपालच्या मध्यभागी माता सिद्धिदात्रीचे ध्यान केले जाते. देवी सर्व सिद्धी प्रदान करते. या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं सिद्धिदात्रे नमः. मंत्र परत ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीं सिद्धिदात्रे नमः. तर मंडळी, नवरात्रीच्या 9 दिवसात या 9 देवींचा मंत्र जो आहे त्या प्रत्येक दिवसाचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा आपण जर एक माळा कमीत कमी जप केला तर आपला नक्कीच या नवरात्रीत खूप फायदा होऊ शकतो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये जय माता दी असे जरूर लिहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.